असं म्हणतात की घर फिरलं की घराचे वासही फिरतात. महाशक्तिशाली पक्ष राहिलेला भाजप पक्ष सध्या महाराष्ट्रात हाच अनुभव घेतोय. लोकसभा निवडणुकीत आलेल्या धक्कादायक अपयशानंतर भाजपचे अनेक नेते पक्ष सोडून जाण्याच्या तयारीत आहेत. त्यात एक नाव आहे ते सोलापूर जिल्ह्यातील अकलूजच्या मोहिते पाटलांचं. दहा वर्षांपूर्वी राष्ट्रवादीला कंटाळून विजयसिंग मोहिते पाटील यांच्या कुटुंबियांनी भाजपचा झेंडा हाती धरला होता. मात्र सोलापूर माढ्यातील अंतर्गत राजकारणामुळे त्यांनी आता भाजपची साथ सोडली आहे. मोहिते पाटलांचे एक पुतणे धैर्यशील यांनी लोकसभेला शरद पवार गटात प्रवेश करून माढ्यातून खासदार म्हणून निवडून आले. आता मोहिते पाटलांचे पुत्र व भाजपचे विधान परिषद आमदार रणजीतसिंह मोहिते पाटीलही धैर्यशील यांच्या पावलावर पाऊल ठेवून भाजप सोडण्याच्या तयारीत आहेत. त्यांचे भक्कम आधारस्तंभ विजयसिंग मोहिते पाटील महाविकास आघाडीच्या कार्यक्रमांच्या व्यासपीठावर दिसतायत. एकूणच मोहिते पाटलांनी लोकसभेपाठोपाठ विधानसभेलाही भाजपला मोठा धक्का देण्याची तयारी दर्शवली आहे. काय आहे या मागचं राजकारण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा बेंडे. चारच दिवसांपूर्वी सोलापूरमध्ये माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या सत्काराचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची प्रमुख उपस्थिती या सोहळ्याला होती. मोहिते पाटलांच्या पुढाकारातून हा मेळावा साजरा करण्यात आला. भाजपचे विधान परिषद आमदार रणजीतसिंह मोहिते पाटील यांनी या मेळाव्यातून आपल्या राजकीय सीमोल्लंघनाचे संकेत दिलेत. शरद पवार, सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाचं तोंड भरून कौतुक करतानाच सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी वाटेल ती किंमत मोजायला, कुठलीही राजकीय तडजोड करायला आपण मागे पुढे पाहणार नाही असं जाहीर वक्तव्य करून त्यांनी भाजपची साथ सोडण्याचे संकेत दिले. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या वेळीच मोहिते पाटील भाजप सोडणार असल्याचं स्पष्टच झालं होतं. याचं कारण म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी हवी होती, पण भाजपनं तेव्हाचे खासदार रणजीतसिंग निंबाळकर यांनाच पुन्हा संधी दिली. त्यामुळे मोहिते पाटील नाराज झाले. दोन हजार एकोणीस मध्येही मोहितेंनी निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध केला होता, पण भाजपनं आपला निर्णय रेटून नेला. तो मोहितेंनी पाच वर्ष पचवलाय. यंदा मात्र धैर्यशील यांनी सर्वात आधी बंडाचे निशाण फडकवलेत. माढा लोकसभा मतदारसंघात साताऱ्याचाही काही भाग येतो. तेथील अजितदादा गटाचे नेते रामराजे निंबाळकर यांचाही रणजित निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध होता. मात्र भाजपनं कुणाचंही ऐकलं नाही. अखेर धैर्यशील यांनी शरद पवार यांच्या पक्षाची तुतारी हाती घेतली आणि निंबाळकरांचा पराभव केला. आता लोकसभेतील या विजयामुळे मोहिते पाटलांचा विश्वास दुणावला आहे. मोहिते पाटलांचे अकलूज माळशिरस मतदारसंघावर वर्षानुवर्षे वर्चस्व आहे. मात्र सध्या माळशिरस मतदारसंघ राखीव झाल्यामुळे मोहितेंच्या घरातून तिथं कुणीच आमदार नाहीये.
मोहिते भाजपमध्ये आल्यानंतर पक्षश्रेष्ठींच्या आदेशावरून त्यांनी राम सातपुते या तरुण भाजप कार्यकर्त्याला माळशिरस मधून आमदार केलं. मात्र नंतरच्या काळात सातपुतेही मोहितेंना विचारत नव्हते. मोहिते पाटील भाजपवर नाराज असल्याचं अजून एक कारण म्हणजे अडीच वर्ष राज्यात सत्ता येऊनही त्यांनी रणजीतसिंह मोहितेंना मंत्रीपद दिलं नाही. या पक्षानं मोहिते पाटील कुटुंबियांचा फक्त राजकीय स्वार्थासाठी वापर करून घेतल्याची त्यांची तक्रार आहे. चोहोबाजूंनी आपली कोंडी होत असल्याचं लक्षात आल्यानंतर मोहितेंनी भाजपला रामराम ठोकण्याचा निर्णय घेतला. आता भाजपची आमदारकी सोडून रणजीतसिंह मोहिते पाटीलही राष्ट्रवादीची तुतारी वाजवण्याच्या तयारीत आहेत. माळशिरस मतदारसंघ एवढ्या निवडणुकीपुरता तरी राखीवच राहणार आहे. त्यामुळं माढा या मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याचा मोहिते पाटलांचा प्रयत्न असेल. माढा मतदारसंघाशी शरद पवारांचा मोठा कनेक्ट आहे. शेवटची लोकसभा निवडणूक पवारांनी माढ्यातून लढवून जिंकलीही होती. सध्या माढा मतदारसंघात राष्ट्रवादीचेच बबनराव शिंदे हे आमदार आहेत. पक्षफुटीनंतर शिंदे यांनी अजितदादा गटासोबत जाणं पसंत केलं. त्यामुळे आता शिंदे यांना पाडणं हेच शरद पवारांचं लक्ष आहे. त्यासाठी मोहिते पाटलांशिवाय अन्य कोणी दिग्गज प्रतिस्पर्धी असू शकत नाही हे त्यांनी ओळखलंय. त्यामुळेच रणजीतसिंह मोहिते पाटलांना माढ्यातून बबन शिंदे विरोधात मैदानात उतरवण्याची तयारी शरद पवारांनी केल्याचं सांगितलं जात आहे. पण गेल्या काही दिवसात बबनदादा शिंदे यांनाही आपल्या बंडाची उपरती आलेली दिसतीये. आपली आमदारकी वाचवण्यासाठी तेही शरद पवारांचे उंबरठे झिजवतायत. मात्र बंडखोरांना क्षमा नाही ही शरद पवारांची भूमिका कायम आहे. त्यामुळे निवडणुका जाहीर होताच रणजीतसिंह मोहिते पाटलांना पक्षात घेऊन बबनदादा यांच्या विरोधात उभं करण्याचा शरद पवारांचा डाव दिसतोय. एकूणच ज्या शरद पवारांना कंटाळून दहा वर्षांपूर्वी मोहिते पाटील घराण्यानं भाजपचा झेंडा हाती घेतला होता, त्याच शरद पवारांच्या पक्षाची तुतारी वाजवण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. यालाच म्हणतात राजकारण. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स मधून जरूर सांगा.